Shri Swami Samarth. नमस्कार मंडळी, आज आपण एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. नवरात्रीत घरी हवन कसे करावे, कधी करावे, दुर्गा सप्तशतीचे पाठ उद्यापन कसे करावे आणि पुरणाचे दिवे याबाबत संपूर्ण माहिती. भारतीय संस्कृतीमध्ये नवरात्राला फार मोठं स्थान आहे. हा उत्सव म्हणजे देवीची उपासना, साधना, भक्ती, आत्मशुद्धी आणि आध्यात्मिक उन्नती याचा संगम आहे. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये जर आपण योग्य पद्धतीने हवन, पूजन, दुर्गा सप्तशती पाठ आणि उद्यापन केलं तर देवीची कृपा निश्चित प्राप्त होते. घरामध्ये सतत मंगलमय वातावरण राहते, कुटुंबातील अडचणी दूर होतात आणि जीवन आनंदमय बनतं. चला तर मग आता या संपूर्ण प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया. सर्वप्रथम पाहूया की नवरात्रीत हवनाचा महत्त्व काय आहे. हवन हा आपल्या वैदिक संस्कृतीतील एक अतिशय पवित्र विधी आहे. हवन म्हणजे अग्नीत आहुती देऊन देवताला प्रसन्न करणं. वेदामध्ये अग्नीला सर्व यज्ञांचा अधिपती मानलं आहे. अग्नीद्वारे आपण आपली प्रार्थना आणि आहुती देवापर्यंत पोहोचवतो. नवरात्रीत देवीची उपासना करताना हवन करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते, वातावरण शुद्ध होते, मन प्रसन्न होतं आणि देवीची कृपा मिळते. हवन केल्याने अडथळे दूर होतात, आर्थिक प्रगती होते, आजारपण दूर होतात आणि कुटुंबात सुखशांती नांदते. आता पाहूया हवन कधी करायचं. नवरात्रीत हवन साधारणपणे अष्टमी, नवमी किंवा उद्यापनाच्या दिवशी केलं जातं. काही ठिकाणी सप्तमीच्या दिवशीही हवन केल्याची परंपरा आहे. अष्टमीला महागौरी मातेची पूजा केली जाते. या दिवशी हवन केल्याने घरातील सर्व अडचणी दूर होतात. नवमीला सिद्धिदात्री देवीची उपासना केली जाते. नवमीला हवन केल्यास जीवनातील अडथळे नाहीसे होतात आणि साधकाला सिद्धी प्राप्त होते. जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करत असाल तर उद्यापनाच्या दिवशी हवन करणं आवश्यक आहे. हा दिवस संपूर्ण उपासनेचा पूर्तता करणारा दिवस मानला जातो. हवन करण्यासाठी लागणारी सामग्री आपण पाहूया. घरच्या घरी साधं हवन करण्यासाठी तुम्हाला हवनकुंड किंवा तांब्याच्या, लोखंडाच्या किंवा मातीच्या चौकोनी पात्र लागेल. त्यात पवित्र लाकूड म्हणजेच आंबा, पिंपळ, पलाश इत्यादी लाकडाचे तुकडे वापरावेत. समिधा म्हणजेच सुक्या काड्या, लाकडाचे तुकडे ठेवावेत. शुद्ध तूप, हविष्यद्रव्य जसं की ओवा, तांदूळ, तीळ, जव, नवधान्य, मध, गूळ, साखर, कडधान्य याची तयारी ठेवावी. पूजेसाठी अगरबत्ती, कापूर, गंगाजल किंवा शुद्ध पाणी, फुले, अक्षता, फळे, नारळ याची आवश्यकता असते. दुर्गा सप्तशती ग्रंथ जवळ ठेवावा म्हणजे आहुतीसाठी मंत्र म्हणता येतील. हवन करण्याची पद्धत अशी आहे. प्रथम जागा स्वच्छ करा आणि त्या जागेला गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करा. हवन कुंडाला चौकटीसारखी रांगोळीचा डिझाईन करा. पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून बसा. प्रथम घीचा दिवा लावा. ओम अग्नेय नमा असा मंत्र म्हणून अग्निदेवतेला नमस्कार करा. नंतर हवनकुंडात लाकूड ठेवून त्यावर कापूर आणि तूप टाकून अग्नी प्रज्वलित करा. आता देवीच्या उपासनेसाठी संकल्प करा.
संकल्पात आपलं नाव, गोत्र, ठिकाण आणि आपण नवरात्रीत हवन करतो आहोत हे नमूद करा. हवनामध्ये प्रत्येक आहुतीसोबत मंत्रोच्चार करणे महत्त्वाचे आहे. तुम्ही ओम दुर्गाय नमः स्वाहा हा मंत्र म्हणत आहुती देऊ शकता. प्रत्येक वेळी तूप आणि हविष्यद्रव्य अग्नीत टाका. जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ वाचत असाल तर प्रत्येक अध्यायानंतर आहुती देणे श्रेयस्कर आहे. अशा प्रकारे सर्व माहिती दिल्यानंतर शेवटी पूर्णाहुती दिली जाते. पूर्णाहुतीसाठी नारळ, गूळ, तूप, मध आणि नवधान्य अग्नीत टाकावं. पूर्णाहुतीनंतर देवीची आरती करा, प्रसाद वितरित करा आणि प्रार्थना करून हवनास समारोप करा. आता पाहूया दुर्गा सप्तशती पाठाचं महत्त्व काय आहे. दुर्गा सप्तशती हा देवीचा अत्यंत प्रभावी ग्रंथ आहे. यात 13 अध्याय आणि 700 श्लोक आहेत. या ग्रंथात महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन रूपातील उपासना सांगितल्या आहेत. सप्तशतीचा प्रत्येक अध्याय हा शक्ती उपासनेचा स्तोत्र आहे. हा ग्रंथ नवरात्रीत रोज वाचावा. पाठ करण्याची पद्धत अशी आहे. पहिल्या दिवशी संकल्प करून पाठ सुरू करावा. रोज 1-2 अध्याय वाचत जावे. नवमी किंवा उद्यापनाच्या दिवशी संपूर्ण पाठ पूर्ण करावा. प्रत्येक अध्यायाच्या शेवटी स्वाहा उच्चारून आहुती द्यावी. हा पाठ केल्याने मनातील नकारात्मकता नाहीशी होते, आत्मविश्वास वाढतो आणि देवीची कृपा मिळते. आता उद्यापनाविषयी जाणून घेऊ. नवरात्रीत रोज केलेल्या उपासनेचा शेवट म्हणजे उद्यापन. नवरात्री संपल्यानंतर देवीला निरोप देण्याची ही पद्धत आहे. उद्यापनाच्या दिवशी देवीच्या समोर कलश, फुले, नारळ ठेवून विशेष पूजा केली जाते. दुर्गा सप्तशतीचा अखेरचा अध्याय वाचून हवन केलं जातं. कुमारी पूजनाची परंपरा देखील आहे. लहान मुलींना देवीचा अंश मानून त्यांची पूजा केली जाते. त्यांना प्रसाद आणि भेटवस्तू देतात. उद्यापनाच्या वेळी दानधर्म करणं अत्यंत फलदायी मानलं जातं. शेवटी देवीला निरोप देऊन कलश विसर्जन करतात. नवरात्रीतील आणखी एक महत्त्वाची परंपरा म्हणजे पुरणाचे दिवे. उद्यापनाच्या दिवशी किंवा नवमीला पुरणाचे दिवे लावले जातात. पुरण म्हणजे गूळ डाळीचा गोड पदार्थ. त्याचे छोटे छोटे दिवे बनवून तुपाच्या वातीने ते देवीसमोर लावतात. हे दिवे देवीला अत्यंत प्रिय आहेत. असे मानले जाते की यामुळे घरात ऐश्वर आणि सुखशांती नांदते. अंधार नाहीसा होऊन जीवनात प्रकाश येतो. संपूर्ण नवरात्रीत जर आपण भक्तिभावाने देवीची पूजा, हवन, दुर्गा सप्तशती पाठ, उद्यापन आणि पुरणाचे दिवे केले तर देवीची कृपा घरावर राहते. जीवनातील सर्व संकट दूर होतात. घरामध्ये सतत आनंद, समाधान, समृद्धी, शांती आणि ऐश्वर नांदतं. म्हणूनच मित्रांनो, नवरात्रीत हा उपवास करण्याची किंवा सजावट करण्याचा उत्सव नाही, तर तो आत्मशुद्धीचा, साधनेचा आणि देवीची कृपा प्राप्त करण्याचा पवित्र पर्व आहे. या नवरात्रीत तुम्ही घरच्या साध्य पद्धतीने हवन करा. दुर्गा सप्तशतीचं पाठ वाचा, उद्यापन करा आणि देवीला पुरणाचे दिवे अर्पण करा. निश्चितच देवी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करील. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि असेच आध्यात्मिक व उपयोगी व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं एक छोटंसं समर्थन आम्हाला मोठं बळ देतं. श्री स्वामी समर्थ.